सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, टायटल तर तुम्ही बघितलंच आहे, रस्ता आमचा सोडा नाहीतर मराठे लावतील घोडा. तुम्हाला माहिती आहे, अंतरवली सराटीमधून मराठ्यांचे संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणास सुरुवात केलेली आहे. आरक्षणाच्या अनुषंगानं उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि या उपोषणाला काउंटर प्रति आंदोलन म्हणून वडीगोद्री या ठिकाणी म्हणजेच अंतरवली सराटीच्या वेशीवरती कुणी आंदोलन केलंय? ओबीसींचे स्वयंभू नेते लक्ष्मण हाके आणि कुणीतरी उंदरे मारे या दोघांनी त्या ठिकाणावरून आंदोलनाला सुरुवात केली आहे, उपोषणास सुरुवात केलेली आहे. उपोषण करण्यासाठी मित्रांनो अख्खा महाराष्ट्र पडलेला असताना तुम्ही काय करताय? खरूज खाजवून खरूज आणण्यासाठी तुम्ही त्या अंतरवली सराटीच्या वेशीवरती तुमचं उपोषण चालू केलेलं आहे. म्हणूनच त्या ठिकाणी असं वातावरण तयार झालेलं आहे की ते वातावरण कधी बिघडल हे सांगता येत नाही. म्हणून प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, प्रशासनाचे आयबीचे लोक असतील, LIBचे लोक असतील, सर्वांना खबरदारी म्हणून माहिती असताना सुद्धा त्यांना त्या वेशीवरती आंदोलन करण्यासाठी, उपोषण करण्यासाठी परमिशनच का देण्यात आली? उद्भवणाऱ्या घटनेमध्ये त्या ठिकाणच्या प्रशासन, त्या ठिकाणचे SP, त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक कारणीभूत असतील, हे पण तेवढंच खरं आहे. म्हणून पहिल्यांदा म्हटलंय तुम्ही काय केलंय त्या ठिकाणी खाजवून खरूज आणलेली आहे. अरे मराठा खडा तो सरकार से बडा, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. जर अंतरवली सराटीला जाण्यासाठी त्या वडी गोदरी किंवा वडी बुद्रुक त्या गावावरून रस्ता आहे, तो चौफुला आहे आणि त्या चौफुल्याच्या कडेला जर ह्यांचं उपोषण सुरू आहे तर येता जाता मराठा समाज गप्प बसेल का, याची सुद्धा आपल्याला जाणीव असायला पाहिजे होती. एखाद्या चिंचच्या झाडाला किंवा आंब्याच्या झाडाला जर मोहर आला ना आणि त्या आंब्याच्या झाडाला मोहर आल्याच्या झाडाखालून जर माकडं जात असतील ना तर ती माकडं काय शांततेने जातील का?
सांगा ना तुम्ही, शांततेने जातील का? ते काय करणार, दगडी घेणार आणि त्या आंब्याला, त्या चिंचल्याच्या आलेल्या मोहरला दगडी मारणार. तसाच तो प्रकार आहे. म्हणून म्हटलंय की तुम्ही खाजवून खरूज आणली. तुम्हाला आंदोलन करायचंय तर तिकडे आझाद मैदान तुमच्यासाठी मोकळं आहे. तुम्हाला आंदोलनच करायचंय, तुम्हाला मंत्रालय मोकळं आहे. तुम्हाला आंदोलन करायचंय तर दिल्लीला जंतर मंतर मोकळं आहे. तुम्हाला आंदोलनच करायचंय तर तिकडं सागर बंगला फडणवीसांचा तो सुद्धा तुमच्यासाठी राखीव ठेवलेला आहे. पण तुम्ही जाणीवपूर्वक जाणून बुजून आंतरवली सराटीमध्ये जाऊन बसलेत. म्हणून हाकेला या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा आहे, बाबा तू जे तोंडाच्या वायफळ वापा करतोय, तो जो जाणीवपूर्वक टीका करतोय, तो जो मनोज जरांगे पाटलांचा एकेरी भाषेमध्ये उल्लेख करतोय, तू त्यांना लक्षात ठेव हाके, तो मराठ्यांच्या हाकेच्या अंतरावरती बसलेला आहे. ज्या वेळेस महाराष्ट्रातला मराठा खवळल ना, तर मग तुझ्या अंगावर एक कपडा देखील शिल्लक राहणार नाही. ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील म्हणतील ना हाकेला आत्ता ठोका, बस त्या दिवशी तुझ्या अंगावरती एवढे आग्या म्हावळासारखे खवळून उठतील, तुझ्या अंगावरती एवढे तुटून पडतील की तुला कळायचं नाही कुठून पादावं आणि कुठून हागावं, तुला सुचायचं नाही. म्हणून हाके तू जाणीवपूर्वक जे मराठ्यांना खवळवलंय ते मराठा म्हणजे काही साधा सुद्धा समाज नाही, तो अरे आग्या मोहळ आहे. जर तुझ्या पाठीमागे एकदा लागला ना तर तुला कळायचं नाही की काय करून काय नाही, सुचायचं नाही बा मित्रा तुला. तू काय एकदम धुतल्या तांदळाचा नाहीच हाके. अरे या पुण्यातून तो चौका चौकात भीक मागत फिरत होता, तुझ्या मागला बोलवता धनी कोण आहे? तू आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर टीका करतोय म्हणजे तुला जाणीवपूर्वक या ठिकाणी सोडलं की जा जा तिकडे ते एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती तू टीका करत राहा. का करत राहतो? तो मराठ्यांचा मुख्यमंत्री, तो एखाद्या वेळेस मराठ्यांची बाजू घेऊ शकतोय. इतक्या दिवस मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील फडणवीसांवर टीका करत होते, म्हणून तू आता जाणीवपूर्वक त्यांना काउंटर म्हणून तू आता काय करतोय, एकनाथ शिंदे साहेब यांना टार्गेट करतोय. पण त्याच्याच्याने आम्हाला फरक पडत नाही. तू जी समतेची, एकात्मतेची, बांधवभावाची भाषा करतो, तू जी संविधानाची घटनेची चौकट आम्हाला सांगतो ना, ती तुझ्याजवळ ठेव. ती चौकट आहे ना तुझ्याच बुडात घालू, एवढं मात्र नक्की तुला या माध्यमातून सांगतोय. तू आम्हाला चौकट आणि कायदा शिकवू नको. तू आम्हाला गुन्हेगार संबोधतोय, तू आम्हाला म्हणतोय मराठ्यांनी आगी लावल्या बीडमध्ये, म्हणजे सर्व मराठा समाज या ठिकाणी तुझ्या दृष्टीने गुन्हेगार आहे. ठीक आहे बाबा, तुला जसं वाटतंय तसं तू वाग, पण एक लक्षात ठेव, तू काय झालेला आहे, फक्त आंतरवली सराटीपासून हाकेच्या अंतरावर बसलेला आहे. हाके तू पळून पळून कुठं जात नाही, तू मराठ्यांच्या आवाक्या बाहेर नाही, लक्षात ठेव. मराठा खडा तो सरकार से बडा. मग मात्र मराठ्यांना थोपवायची ताकद धड प्रशासनात बी नाही आणि तुझ्या आर्मीत बी नाही. मग तुला कोण वाचवणार नाही, एवढं लक्षात ठेव. तुझी आगपाकड करतोय ना, तू जी गरळ ओकतोय ना, आणि तू अनाप सनाप जे मीडियामध्ये मीडिया पिपासू म्हणून तू मीडिया जे भोगतोय ना, तुझं भोकणं त्वरित थांबव. खोकल्याचा त्रास जरा आतीच होतोय आज, म्हणून हाके तुला वॉर्निंग आहे बेट्या, जरा सावध राहा, जरा सबुरीने घे, जरा शांततेने घे. हो की तुला संविधानाने अधिकार दिलाय, तुला कायद्यानं अधिकार दिलाय, तू कुठेही जाऊन आंदोलन करत होतो, पण लांब जायचं रे दादा. भरपूर महाराष्ट्र मोठा आहे ना, का तिथं जाऊन तू हा कशासाठी तुला तिथंच जाऊन आंदोलन करायचं? बाकीच्या ठिकाणी कुत्रं तुला विचारत नाही, मीडिया तुझ्याकडे येत नाही, आणि तुझं आंदोलन असाच पीठ माग्यासारखा तू बोंबल भिक्यासारखा बसून राहशील म्हणून तिथं गेलाय तू खाजून खरूज आणायला. अरे तुला माहिती ना ते मनोज जरांगे पाटील साप आहे म्हणून, नागाचं पिलू आहे, त्याच्या शेपटावर पाय ठेवाय तिथं आंतरवलीच्या वेशीवर जाऊन बसलाय. अरे जा की तिकडं बोंबलत बसत्या सागर बांगल्यावरती, तिथं कशा म्हणून गेलाय? हा, तुला जर अति शहाणपणा कळत असेल, तू प्रोफेसर आहे म्हणून सांगतो, अरे तू काय गरीब आहे का? का नाही सोडलं इतक्या दिवस तू आरक्षण? हा, अरे फक्त मराठ्यांवरच बारी आली की मग बोंबलत राहायचं, चौकट सांगायची, संविधान सांगायचं, घटना सांगायची. आम्हाला काय मागायची बारी आली की मग मात्र अरे आम्ही मागतोय प्रशासनाला, आमचं भांडण शासनाबरोबर, तू जा की भांड तिकडे शासनाबरोबर, का ह्यांना देऊच नका म्हणायचं. इतक्या दिवस घेतलं, पोट भरली नाही का अजून? अरे भुकेलेला अन्न दिलं पाहिजे, तहानलेला पाणी दिलं पाहिजे. ज्याचं पहिलंच पोट भरलंय, जो पहिलाच तानेने बेकार आहे त्याला म्हणायचं खा खा खा. अरे इकडं गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, गरीब मराठ्यांचा लढा आहे, हे तुझ्या लक्षात येत नाही का? त्यांना मिळायलाच नको असं म्हणणं आहे का तुझं? बरं, धनगरांचा आरक्षणाचा प्रश्न त्या पंढरपुरातून चालू आहे ना, तुझं NT व्हीजेटींच्या आरक्षणाला धोका नाही हे तुला माहिती आहे, तरी सुद्धा तुला दाखवायचं मी कसा ओबीसींचा नेता आहे. छगन भुजबळ साहेब ते वरडून वरडून दमले, त्यांचा घसा कोरडा झाला. आता नवीन पिटूला तू आलाय पिट्टू, तुला पण कोण सोडलंय, तुझा बोलवता धनी कोण आहे हे पण आम्हाला माहिती आहे. अरे ते मनोज दादा जरांगे पाटील मरायला लागलाय, त्याच्या कमरेमध्ये असणं अवसान राहिलं नाही. अरे त्याच्या किडण्या कमी झाल्यात, हा श्वास घेता येत नाही, उभं राहता येत नाही, दोन दोन माणसांनी धरून उठवायला लागतंय. ही परिस्थिती आली कशासाठी कुणासाठी? आणि मग एवढा मोठा माणूस जर समाजासाठी झटत असेल, रक्ताचं पाणी करत असेल, घरावरती हावळा भाजत असेल, त्याच्या पाठीमागं समाज उभा राहील का नाही?
जर का मनोज जरांगे पाटलाच्या जीवाला काय बरं वाईट झालं ना हाके, औषधाला बी उरणार नाही, एवढं लक्षात ठेव. तू जे सांगतोयस ना माझ्या मागे एवढा मोठा ओबीसी समाज आहे, अरे एक काळ कुत्र तुझ्या पाठीमागे थांबणार नाही, तुला वाचवणार नाही, एवढं लक्षात घे. तू महाराष्ट्रात कुठल्याही कान्या कोपऱ्यात जर लपून बसला, दडून बसला, तुला शोधून काढू. आणि तुझ्या केसाची ना डोक्याची केस जी नाहीत तुला, ती सुद्धा एक एक केस उपटून काढू, लक्षात ठेव. आमची माती खवळू नको, आमची डोकी आधीच भडकलेली आहे. तुला वाटत असेल तू तिथं बोलून लय मोठ्या हाकाट्या मारतोय, तू लय मोठा वाघ झालाय, पण तुझं मुंडक असं मुरगाळून टाकू की साल्या तुझ्या 5 पिढ्यात तुला उभारी यायची नाही, लक्षात ठेव. म्हणून तुला इशारा आहे या माध्यमातून. लय बोलतोयस तू, तुला वाटतंय मनोज जरांगे पाटील एकटा माणूस आहे, घेरून टाकू. अरे तसं नाही बेटे, मनोज जरांगे पाटील एकटा माणूस नाही, तो मराठा समाजाचा आरसा आहे आणि तो मराठा समाजाचं नेतृत्व करणारा तो आमचं प्रतिबिंब आहे. म्हणून तुम्ही शब्द नीट वापरायचे, जपून वापरायचे. तुम्ही त्यांना शिव्या देताय म्हणजे तुम्ही संपूर्ण मराठा समाजाला अंगावर घेताय, संपूर्ण मराठा समाजाला शिव्या देताय, लक्षात ठेवायचं. जर का मग आमची टाळकी हवळली ना, आमची का तरुण एकदम बेलगाम झाले, मग मात्र कुणीही वाचवणार नाही. तुम्हाला जे वाटतंय मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये बसून तुम्ही मोठ्या मोठ्या गप्पा मारता, तुम्हाला जे वाटतंय जे बीडमध्ये घडलं त्या अख्ख्या महाराष्ट्रात परत घडायला नको, तर सावध राहा. आणि प्रशासन जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष करतंय. मंत्री असतील, संत्री असतील, फडणवीस असतील, शिंदे असतील, शब्द देऊन शब्द फिरवले जातात आहे. म्हणजे ह्यांना माहिती आहे विधानसभेच्या निवडणुका आता तोंडावर आल्यात, आचारसंहिता कधी लागल माहिती नाही, मग मराठ्यांना असंच झुलवत ठेवायचं, यांचे प्रश्न असंच लोंबकळत ठेवायचे. पण जोपर्यंत आमचे प्रश्न सुटणार नाहीत तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका सुद्धा होऊन दिल्या जाणार नाहीत. जर का मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला काही बरं वाईट झालं ना, तर मराठ्यातलं महाराष्ट्रातलं राजकारण ह्या सत्ताधाऱ्यांनी, ह्या आमदारांनी, खासदारांनी कायमचं विसरायचं, लक्षात ठेवायचं. आम्ही कुणालाही सुट्टी देणार नाही, आपले असो वा परके. मग एक गोष्ट कायम आहे की या महाराष्ट्रामध्ये मराठा काय असतो, मराठा खडा झाल्यावर काय असतो, चांगले चांगले कसे म्हणतात मराठे आले पळा पळा पळा, तशी भूमिगत होईल. मग महाराष्ट्रामध्ये गव्हा संगती किड सुद्धा रगडू, एवढं लक्षात ठेवा. जे कोणाला आता वाटतंय, कोण शिव्या देतंय, कोण माकडा म्हणतंय, कोण काही म्हणतंय, कोण जरांग्या म्हणतोय, अरे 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 एवढी मस्ती आली का रे तुम्हाला? हा, खिशात नाही दानान बाजीराव म्हणा, कशाला रे, कशाला पाहिजे तुम्हाला? मस्ती आली का? एवढे 16 वर्ष आमचं खाऊन आम्हाला दात दाखवताय, आमच्याकडे दात काढताय, आम्हाला हिनवताय, तुमच्या बापाचं मागतोय, तुमच्या ताटातलं हिसकून घेतोय. अरे जे आमच्या हक्काचं आहे ते मागतोय, समजलं का ना? आज गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. हे सरंजाम मराठे आमदार खासदार तुम्हाला पाडायचे, तुम्ही जरूर पाडा, पण इथं मिठाचा खडा आमच्यामध्ये टाकायला येऊ नका. आमच्या हाता तोंडाला आलेला घास तुम्ही हिरावून घेऊ नका.
अनेक वर्षापासूनची आमच्या त्या मोडी लिपीमध्ये नोंदी आहेत. आम्ही कुणबी म्हणून मराठा समाज त्याच्यामध्ये पहिल्यापासून ओबीसी मध्ये आहे. कुणबी म्हणजेच मराठा, मराठा म्हणजे कुणबी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. जे हैदराबादचं गॅजेट आहे, जे कोल्हापूर संस्थांचं आहे, जे मुंबईचं आहे, ते गॅजेट पहिल्यांदा लागू केलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन की मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही, सगळ्या सोयऱ्यांचा GR मी लागू करेन. कुठेही मुख्यमंत्री शब्द शब्द असतो, शब्दात बदल तर बापात बदल असतो. मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळलेला नाही. का गप्प बसलेत मुख्यमंत्री? कोण तुमचं तोंड आवळलंय? कुठे अजित पवार? कुठे अजित पवार? अजित पवारला वाटतंय तटस्थ भूमिका घेतल तर प्रश्न सुटन, बघायची भूमिका घ्यायची नाही. तुमची काय भूमिका स्पष्ट झाली पाहिजे. विरोधकांना सुद्धा तीच विनंती आहे. श्रीमान शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, तुमचं मत तात्काळ स्पष्ट करा, तुमची भूमिका तात्काळ स्पष्ट करा. उद्धवजी ठाकरे साहेब, आपली भूमिका स्पष्ट झाली पाहिजे. काँग्रेसने सुद्धा तात्काळ आपली भूमिका स्पष्ट करावी. मराठ्यांच्या बाजूने त्यांचं काय म्हणणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेणार आहेत का विरोधात, स्पष्ट झालं पाहिजे. नाही तर आंतरवली सराटी त्या गोदरीच्या वडू गोदरीमध्ये जर काय तिथं जर काय गालबोट लागलं आणि तिथं जर काय भांडणं झाली तर त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्राला सोसावे लागतील. महाराष्ट्राचा आसाम कधी झाला हे सुद्धा कुणाला कळणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून महाराष्ट्राचा जर आसाम होऊन द्यायचा नसेल तर हे भांडण तात्काळ मिटवलं पाहिजे. ज्यांना पण वाटतंय, जे बागेची भूमिका घेतायत त्यांना सुद्धा इशारा आहे, कडकडीत इशारा आहे, ताबडतोब या प्रश्नाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. अतिसंवेदनशील विषय म्हणून हा विषय हाताळला गेला पाहिजे, तरच तुम्ही या गोष्टीकडे प्रामुख्यानं लक्ष देऊ शकता. अन्यथा याचे दुष्परिणाम या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला भोगावे लागतील. आम्ही शांत बसणार नाही म्हणजे नाही. आत्ताची लढाई आमची शेवटची लढाई आहे. हा लढा आमचा अंतिम लढा आहे. आम्ही वाट बघतोय महाराष्ट्र सरकार भूमिका काय घेतंय, महाराष्ट्रातल्या सरकारनं ठरवायचंय कशी भूमिका घ्यायची, कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचा शासनाचा विषय आहे. आमचं भांडण शासनाच्या विरोधात आहे, कुठल्याही जातीच्या आणि कुठल्याही समूहाच्या विरोधात बिलकुल नाही. म्हणून यामध्ये कुणीही कुठल्याही जातीच्या लोकांनी उडी घेऊ नये. हा आमचा अस्तित्वाचा लढा आहे, हा आमचा जीवन मरणाचा लढा आहे. त्यामुळे बाकीच्यांनी याच्यामध्ये डोकं लावायचं नाही. आम्ही गप्प बसणार नाही. सर्व जातीमध्ये आमचे मित्र आहेत, सर्व जाती धर्मातले लोक आमचे मित्र आहेत, पण हा लढा आमच्या अस्तित्वाचा लढा आहे, आमच्या मुलाबाळांचा आयुष्याचा प्रश्न आहे. तो कसा सुटन काय आम्हाला माहिती नाही, पण तो सोडवला गेला पाहिजे ही आमची भूमिका आहे. शांत पद्धतीने संयमाने तुम्ही काय कायद्याच्या कसोटीत घटनेच्या कसोटीत बसवायचं आहे ते बसवा.
पण तुम्ही तात्काळ हाकेचा विषय, हाकेने आमचं डोकं खराब केलेलं आहे. हाकेला तिथून पहिला हाकला, हाकेला पहिला हाकला आणि तिकडं बसवा. हाकेने खाजवून जर खरोज आणली आणि हाकेमुळे जर तिथं काही कायद्यात सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर हाकेला पहिला आम्ही सोडणार नाही. हाके, तुला एवढा लांब हाकलून लावू की तू परत या भारताच्या बॉर्डरवरती बी नाही घावायचा आणि पाकिस्तानात तुला शोधायला लागेल. त्यामुळं हाकेने एकदम हा विषय समजून घेतला पाहिजे की आपल्याला काय करायचंय ना तिकडे लांब जाऊन कर, तू तिथं बसून खाजू नको, कारण येणारे जाणाऱ्यांना तिथून यायला लागतं. ती चौफुली आहे, तुझ्या मागं मुठभर असतील लोक तुझ्या समाजाची. पण लक्षात ठेव, एकदा का खवळले ना मराठे मग मात्र तुझ्याच्याने ऐकायचं नाही. तुला वाटन प्रशासन तुला वाचवन, प्रशासन तुला वाचवायला तुझ्यासाठी तिथं बसलेलं नाही. मराठ्यांचा गनिमी कावा मराठ्यांना चांगला माहिती आहे. त्यामुळं हाकेनी लय उचलली जी लावली टाळूला असं काही बोलू नये. लय मोठ्या मोठ्याने वाकडं तोंड करून बोलतोय हाके आणि तो तिथं बसलेला तो उंदर मारे. तुला माहिती नाही वाघाला पिंजरा कसा लावू. तिथं जो बसलाय ना कोण वाघ मारे, तो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जारांग्या फैरांग्या काय म्हणतोय. तुझा वाघ नाही, तुला असा सापळ्यामध्ये अडकून टाकू की तू वाघ मारे कधीच नाही व्हायचा, तू उंदर मारे तुझं नाव करू, एवढं लक्षात ठेव. आयुष्यामध्ये कधी चिलाट नसन मारलं, तू चालला वाघ मारायला. आमच्या नादी लागू नको, तुझा रस्ता वेगळा ना आमचा रस्ता वेगळा, आमच्या फांद्यात पडू नको, लक्षात ठेव. हाकेचं डोकं ठिकाण्यावर आणायला आम्हाला वेळ लागणार नाही. हाकेने समजून जायचंय, आमच्या फटक्यात पाय घालायला बिलकुल यायचं नाही. हाकेला तात्काळ तिथलं उचला आणि त्याचं दुकान हलवा, त्याचं पहिलं दुकान प्रशासनाने हलवा. हाके विनाकारण आम्हाला खिजवतोय आणि म्हणतो काय ते उत्तर दिलं जातंय. म्हणून हाकेला पहिलं हलवा, हाकेला तिथून हलवा. म्हणतो ऍक्शनची रिॲक्शन, हा शब्द आठवला आता, ऍक्शनची रिॲक्शन. अरे तुझी ऍक्शन आहे ना, बुडा सकट बांबू सकट मागून टाकेन तुझं, ऍक्शनची रिॲक्शन संपून टाकेन तुझी कायमची. समजून जाते मनोज जरांगे पाटील बोलायच्या फक्त वारी, तुझी ठेणगी पडली ना कधी विस्फोट होईन तुला कळायचं नाही, लक्षात ठेव. पोलीस प्रशासनाने बी लक्षात ठेवायचंय, जर का तिकडं काही झालं तर इकडं वाजलंच म्हणून समजायचं. आणि याचा उद्रेक महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना बघायला भेटल. सगळे जे आता गमती बघतायत ना साईडला बसून, दात काढतात ना साईडला बसून, त्यांची दात आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. डोकी आमची खवळलीत, आम्ही शांत आहे, आम्हाला शांत राहू द्या. एक तर काय तुमचं राजकारण तुमच्याजवळ ठेवा, तुमच्यातली तुमच्यात तुम्हाला जे भांडणं लावायच्यात, माझा आमदार त्याचा आमदार, विरोधक बी तसले आणि सत्तेतले बी तसले, इथं कुणीही कुणाचा वाली नाही, कुणीही कुणासाठी वेळ देत नाही.
आमच्यासाठी ते शरद पवार बी तसलाय ना, आमच्यासाठी ते एकनाथ शिंदे बी तसलाय, देवेंद्र फडणवीस बी तसलाय. कुणाला आम्ही एकाला नाव ठेवत नाही. सत्तेत बी तसले आणि विरोधक बी तसले. इथं आमचा वाली कुणी नाही. आमचं एकच आहे, ताबडतोब आमचा प्रश्न सुटला पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी मधून मिळालं पाहिजे, 50%च्या आतून. डंके की चोट पर सांगतोय, नाहीतर डंक आणि चोट डायरेक्ट टाकीन बाटी मागून. लक्षात ठेवा, डोकं आपलं एकदम पिसाळलेलं आहे. पिसाळलेल्या कुत्र्याच्या आहे ना शेपटावरच पाय ठेवलाय तुम्ही. आता तुम्हाला एकदा कळू द्या, होऊन जाऊ द्या एकदाच, दूध का दूध आणि पाणी का पाणी. बघू तर खरं किसमें है कितना दम. हम तो डूबेंगे सनम, मगर तुमको भी लेके डूबेंगे. कुणाला सुट्टी देणार नाही. आम्हाला नाही ना तर तुम्हाला बी नाही. घ्या मग, समजलं का? म्हणून सावधगिरीची भूमिका, संयमाची भूमिका, बेताल वक्तव्य नको. तुमचा ना आमचा काय बांध रेटायचा नाही, एकमेकांना बांध रेटायचा नाही, पण समाजामध्ये तेढ निर्माचं काम तुम्ही जाणीवपूर्वक हे हाके तिथं बसून करतोय, लोकांना चितवणीखोर वक्तव्य करतोय. तिथे येणारे जाणाऱ्यांची माती भडकतील का राहतील का? आणि कशासाठी करतोय? मोठे मोठ्या सभा रेटतोय, मोठे मोठे तू वाचाळ वक्तव्य करतोय, वाचाळ वीराप्रमाणे बोलत राहतोय, एकरी भाषेत उल्लेख करतोय, माकड म्हणतोय, कधी जरांग्या म्हणतोय, कधी काही म्हणतोय, कधी चपटी म्हणतोय. होय रे हाके, मस्ती आली काय लेकाच्या तुला? एवढा मोठा झाला काय तू? एका चापटीत असा नदीच्या पार लावीन ना तुला, मग तुला कळत. त्यामुळे जरा सांभाळून वाग. तुला हिसाबात सांगतोय, नीट बोलायचं, हिसाबात बोलायचं आणि हिसाबात वागायचंय, समजून जायचंय. अजून तरी संयमाची भाषा आहे. तुला भाषा शिकवू. तुझे म्हणतोय ना आम्हाला लय शिव्या बिव्या येत्यात, आमच्याकडे शिव्यांची बारा खडी आहे. तुझ्या ज्या शाळेत तू शिकलाय त्या शाळेचा आम्ही हेडमास्टर आहे, लक्षात ठेव. तुझ्याकडे शिव्या आहे ना, आम्ही काय गांधीजी आहे का? तू शिव्या देणार आम्ही खाणार, या गालात मारले की त्या गालात. अरे खालचा खालून वरचा वरा जबडा करून टाकीन. वाघाच्या जबड्यात घालून हा मोजितो जात, ही जात मराठ्याची लक्षात ठेव. तो काय सांगतो रे सुकाळीच्या लुदभऱ्या पीठ माग्या, तू आम्हाला शिकवणार का? होय रे, तुला चांगल्या शब्दात सांगतोय आता, काय चांगल्या शब्दात तुला सांगतोय. ए सुकाळीच्या हाक्या, तुझं दुकान तिथून उचल आणि तुझी तिकडे घाल. तुला कुठं घालायची तुझ्या वेशीवरती जाऊन बस. तिथं विनाकारण चापलुशी करू नको, लय शहाणपणा शिकवू नको. बॅरिस्टर तू तुझ्या घरचा, जहागीरदार तू तुझ्या घरचा, आम्हाला शिकवू नको तू. तुझ्यापेक्षा 100 उन्हाळे पावसाळे आम्ही जास्त बघितलेत. तुला शेवटची वॉर्निंग देतोय आणि बांधवांना विनंती करतोय, बाद झालं या हाकेचं. आता हाकेचं धुणं धुवायचं बाद झालं. हाके काय हत्तीच्या कानातून आलेलं नाही.
हाकेला आता घोडा लावायची वेळ आलेली आहे. म्हणून म्हटलंय रस्ता आमचा सोडा नाही तर हाकेला लावीन घोडा. आलं का ध्यानात? एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आता गप्प बसायचं नाही, पेटून उठायचंय, लढा रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत. एक तर फाटन नाही तर तुटन, बस. फाटन नाही तर तुटन, लढा आता शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत. माघार नाही म्हणजे बिलकुल नाहीच. आलं का ध्यानात? नाहीतर तुम्ही खानदानी मराठा नाहीत आणि मराठा जातीच्या म्हणण्याचे बी तुम्ही लायकीचे नाहीत. एवढंच मला या ठिकाणी बोलायचंय, बाकी जास्त काय बोलत नाही. धन्यवाद.